भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमेवरील तणाव कमी करण्यासाठी एक महत्त्वाचा युद्धविराम करारावर सहमती झाली आहे. या कराराचा पुढाकार पाकिस्तानकडून घेण्यात आला, ज्याला भारताने आपल्या अटींसह स्वीकारले. हा करार दोन्ही देशाच्या Director General of Military Operation स्तरावर झाला. भारतीय DGMO या संदर्भात पत्रकार परिषद घेत अनेक गोष्टींचा खुलासा केलाय. भारताचे DGMO lieutenant general Rajiv Ghai यांनी सांगितले की, आम्ही अनेक दहशतवादी ठिकाणांची ओळख पटवली होती, मात्र भीतीमुळे अनेक दहशतवादी ठिकाणे रिकामी झाली होती. भारताने अत्यंत विचारपूर्वक लक्ष्य निश्चित केले होते. लष्कराने दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर दिलंय. लष्कराने पाकिस्तानात 9 दहशतवादी ठिकाणे उद्ध्वस्त केली. त्यांनी सांगितले की 100हून अधिक दहशतवादी हल्ल्यात मारले गेले. आम्ही 3 मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. यामध्ये मुदस्सर खास, हाफिज जमील आणि युसुफ अझहर याचा समावेश आहे. या दहशतवाद्यांनी पुलवामा हल्ला आणि IC 814 चे अपहरण केले होते. सूत्रांनुसार 7 मे रोजी भारताने पाकिस्तानच्या DGMOला कळवले होते की त्याने पाकिस्तानातील दहशतवादी पायाभूत सुविधांना लक्ष्य केलं आहे, परंतु पाकिस्तानकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर 9 मे रोजी भारताने हवाई हल्ले केले आणि 10 मेच्या सकाळी गोळीबार केला. या घटनेनंतर अमेरिकी परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याशी चर्चा केली आणि नंतर भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांना फोन करून सांगितले की पाकिस्तान चर्चेसाठी तयार आहे.